आजचा हा छप्पनवा वर्धापन दिन या आपल्या कॉलेजमध्ये साजरा करत आहोत एन एस एसच्या माध्यमातून. तर विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला एन एस एसचा उद्देश काय आहे आणि एन एस एसचं महत्त्व काय आहे आणि एन एस एस काय आहे हे थोडं तुम्हाला मी माझ्या या शब्दामध्ये सांगणार आहे. तर ॲक्च्युअल विद्यार्थी मित्रांनो, एन एस एस म्हणजे नॅशनल सर्व्हिस स्कीम, राष्ट्रीय सेवा योजना. हा भारत सरकारचा सर्वात मोठा एक सोशल, एक सामाजिक उपक्रम आहे आणि हा उपक्रम भारत देशामध्ये सर्वप्रथम आंध्र प्रदेश युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून तसंच टीस म्हणजे टाटा कन्सल्टन्सी या रिसर्च सेंटरच्या माध्यमातून एकोणीसशे एकाहत्तर साली भारत देशामध्ये सुरू झाला. आणि हा आणि हे छोटंसं छोटंसं एन एस एसचं रोपटं आपल्या भारत देशामध्ये पन्नास वर्षापूर्वीच लावलं होतं. परंतु ज्यावेळेस ह्या एन एस एस आपल्या भारत देशामध्ये आपण लॉन्च केला हा प्रोग्राम, त्यावेळेस आपल्या भारत देशामध्ये फक्त चाळीस हजार विद्यार्थी ह्या एन एस एसमध्ये इन्व्हॉल्व होते. परंतु आजच्या डेटला, आजच्या ह्या वर्धापन दिनानिमित्त संपूर्ण भारत देशामध्ये जवळजवळ चाळीस लाख विद्यार्थी, यूथ, मुली, मुलं या एन एस एस प्रोग्राममध्ये इन्व्हॉल्व आहेत. ही आपल्यासाठी, आपल्या कॉलेजसाठी आणि देशासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि हे एन एस एस चा एकच उद्देश आहे की समाजामध्ये एक या ठिकाणी आपल्या कॉलेजचे प्रभारी आदरणीय सचिन ठाकरे सर यांचं आगमन झालेलं आहे. आपण त्यांचं शब्द सुमनाने स्वागत करूया. या तर हे छोटंसं एन एस एसचं रोपटं भारत देशामध्ये चोवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणसत्तर रोजी लावण्यात आलं आणि आज हे एन एस एसचं छोटंसं रोपटं संपूर्ण भारत देशामध्ये त्याच्या ज्या फांद्या आहेत संपूर्ण भारत देशामध्ये पसरत आहे आणि पसरलेले आहेत. आणि जवळजवळ आज एन एस एसचे भारत देशामध्ये चाळीस लाख विद्यार्थी, त्यामध्ये विद्यार्थी असतील किंवा विद्यार्थी असतील, हे सहभाग नोंदलेला आहे. ही आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहे. ही झाली एन एस एसची स्थापनाबद्दल. आणि एन एस एसचं भारत देशामध्ये फक्त तीन राज्यांनी एकोणीसशे सत्तर मध्ये त्यांनी इन्व्हॉल्व केलं होतं. ते पहिलं राज्य आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये एक आंध्रा युनिव्हर्सिटी आहे. या युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक सोशल सायन्स डिपार्टमेंट होता. त्या डिपार्टमेंटने हा एन एस एस प्रोग्राम त्यांच्या राज्यामध्ये त्यांनी रन केला. त्यानंतर गुजरात आहे. गुजरात राज्याने देखील एकोणीसशे एकाहत्तर साली एन एस एसचे रोपटं लावलं आणि संपूर्ण देशामध्ये त्या फांद्या त्यांनी प्रसारित केल्या. त्यानंतर महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र एकोणीसशे शहाऐंशी साली महाराष्ट्रामध्ये एक टीस कंपनी आहे, टाटाचे रिसर्च सेंटर आहे मुंबईमध्ये. तर त्या रिसर्च सेंटरांनी, तिथल्या त्या रिसर्च सायन्स डिपार्टमेंटांनी डिपार्टमेंटनी एक सूक्ष्म अभ्यास करून एन एस एसची समाजाला काय गरज आहे, एन एस एस काय आहे, या सर्व गोष्टी त्यांनी ॲक्सेस करून, रिसर्च करून त्यांनी एन एस एसचा प्रोग्राम रन केला. अशा प्रकारे एन एस एसची हिस्ट्री आहे. मी एन एस एस बद्दल जेवढं बोलल तेवढं कमीच आहे. परंतु दुसरी गोष्ट, एन एस एसचा उद्देश काय आहे, आपला मोटिव्ह काय आहे? मित्रांनो, एन एस एस मुळे तुमचं सामाजिक विकास तुमचा सामाजिक विकास होतो. तुम्हाला समाज काय आहे?